Hi guys, welcome back to our YouTube channel. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा खूप स्पेशल होणार आहे. तर आज आपण आलेलो आहोत माथेरान या ठिकाणी आणि आता चाललो आहे हास्याच्या पट्टीला लग्नासाठी.
बायको दिसत नाही.
बघा, आता चालू आहे रेल्वेच्या रोळा रोळानं. अजून खूप लांब चालायचं आहे. बघा, खूप भारी वाटतं इकडं आल्यानंतर, असं गार गार थंड हवेचे ठिकाण. आणि आमची खूप मोठी टीम आहे, हे बघा. तर तर चला, आता आपण जाऊया डायरेक्ट मार्केटकडे. हे बघा गाईज वेव.
मला फक्त सपाट पाहिजे चालाय म्हणून मला वर चढायचं.
हे बघा गाईज, माथेरानची मिनी ट्रेन आलेली आहे. हे बघा मित्रांनो, ही हाशाची पट्टी आपल्याला जायचं त्या ठिकाणी. हे बघा वरचा व्यू, या बाजूला इरसालवाडी. हीच ती हाशाची पट्टी, किती डोंगरात आहे बघा. आणि आता आपल्याला जायचं आहे या बाजूनं खाली. हे बघा मित्रांनो, हाशाच्या पट्टीला जाण्यासारखे रस्ता. ए हळूहळू चाल रे. बघा, अशा ठिकाणावरून त्यांना यावं लागतं. खूपच अवघड परिस्थिती. सगळं सामान या रस्त्याने डोक्यावरती न्यायला लागतंय. हे बघा, अशी सिच्युएशन असते.
जरा इकडं सारखा.
उठून काढू शकतो वाहन.
बघ ना, पाणी घे तू पाहुण्यांचं.
हम्म, घे ना जवळ.
वातर जादूगर सदात राऊळ
ने ना. दे बरं इकडे.
गावी घरी विसरले पलालीन वनयलू दादा हो घरचे घरचे कंद्रावाय वार तुम्हाला जाधे वातर जादूगर वातर जादूगर सदात राऊळ गावी घरी विसरले पलालीन वनयलू दादा हो घरचे कानी रायवार
झाला का? तू काढ, तुला व्हिडिओ बनवायचा आहे माझा फोटो.
तुम्हाला जाने वातर जादूगर.
काय झालं, फोन करा.
हा.
नाही ना, आता काय काम?
आपला हा आपला झाला.
बघा आता त्यांचे ना त्यांचा याचा आहे ना आता तेलवाना.
अजून हे तुम्हाला बराच माझं नाही. तेलवणाचा आहे.
रे नवऱ्या त्या पडतो गावाचे भैरी नामना रे, गावाचे वाघ्या नामना रे, गावाचे कंडरा नामना रे, गावाचे मज्जा नामना रे, गावाचे कानीरा नामना रे, गावाचे बाया नामना रे, गावाचे गुवारे नामना रे, गावाचे गावाचे काय त्या जास्ती काढते कधी नका नाही नवली. थोड्या झाल्या झाल्या पाच जण.
पाच वाजले.
कैरी मुचाळ ए मटा नको पटरी उकाळ तांदूळ राजी आले, तांदूळ राजी आले, तांदूळ राजी जायचे तुझे ए मनव नवऱ्याल, ए मनव नवऱ्याल, तांदूळ राजी आले. बघ आलं तांदूळ राशी आलं. आणि त्या आता का ताटा
बसलेला असेल मान्य करून घ्या.
लवकर म्हणजे मूळ पाठी तरी एखादी ना मारे उरकी परत मूळ पाठ मग नवऱ्याचा चांगला तुला चढवाय ना मग आता आपण आंधी या केला तसा करून गेला जण
पाहिजे.
ए वने का सुनू काका पुढा आहे.
जास्त आपण येतो ना
जर मावशी मावशी
मान्य करून घ्या.
मावशी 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 ये जर खाऊ दे जर जातात दे.
त्या त्यांचा सरपंच झाला तर कोणा
पण आमची
हा ती ना.
न्या उदे.
तर तांब्यात पाण्यात तांब्यात पाण्याने.
काय?